मित्रांनो, आज तुम्हाला सगळ्यांना मी तुस्कानो कुटुंबाच्या किचनमध्ये घेऊन जाणार आहे आणि मला किचनमध्ये जाण्याची फुल परमिशन मिळालेली आहे डेनिस आणि मार्गारेटकडनं. डेनिस छानपैकी आपण बघतोय की आज वसईच्या या पारंपरिक वेशामध्ये आपल्याला दिसतोय. नाताळची सुरुवात झाली म्हणून सगळ्या पाहुण्यांचं सुरू स्वागत करण्याकरता डेनिस खास आपल्या कातोडी भाषेमध्ये जरा स्वागत.
तुम्हा सगळ्या जकल्या सगळ्या मी स्वागत करते या नाताच्या हनादिहा.
नाताळच्या हनादिया म्हणजे नाताळच्या सणानिमित्त. आणि मार्गारेट फार जोरदार तयारीला लागलेली आहे. मार्गारेटची मी जरा इथे धावपळ इथं बघतोय सगळी छानपैकी. मला असं वाटतं कॅमेरा जरा आपण जवळ आणूयात आणि बघूयात की मार्गारेट नेमकं काय करते. म्हणजे तळल्या जात आहे मित्रांनो आणि जे दिसतंय ते फार छान आहे. मार्गारेट, नेमकं आज आमच्या सगळ्यांचा म्हणजे आमच्या सगळ्या दर्शकांचा पाहुणचार करत असताना काय बनवतेस तू?
हे आमच्या भाषेमध्ये यांना फुगे असं बोलतात.
हां
ते तेलामध्ये टाकायचं. त्याच्यासाठी मैदा आणि ईस्ट,
हां हां हां
उडदाची डाळ असते.
तूर हां उडदाची डाळ असते, हे दोन्ही मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर ते पूर्ण मळायचं.
हां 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 हां
त्याच्यामध्ये मैद्याच्या थोड्यासुद्धा गाठी नाही राहायला पाहिजेत.
बरं.
पूर्ण हे बघा असं प्लेन असं नरम झालं पाहिजे हे.
अच्छा अच्छा
आणि असं झाल्यानंतर थोडंसं ईस्ट टाकल्यानंतर ते फुगते आणि ते पीठ आपण त्याला बोलतो पीठ आलं असं.
अच्छा
मग ते पीठ आल्यानंतर तेल गरम करायचं आणि तेलामध्ये हे असं थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असं गोळा करून हे असं याच्यामध्ये टाकायचे.
अच्छा. हां. तर इथे कसं आहे ना मित्रांनो, तुस्कानो कुटुंबामध्ये तुम्ही या दोघांना बघता आता पारंपरिक वेशामध्ये छानपैकी. मार्गारेटचं माहेर इथेच आहे बाजूला आणि डेनिस सुद्धा इथेच राहायचा. थोडा कुछ बातों को याद करते, प्यार वाला मामला है दोस्तों. हा मार्गारेट, म्हणजे डेनिसला बोलायला हवं की तू बोलशील, मला असं वाटतं. कोण बोललं पहिले नक्की? हा डेनिस बोलला.
डेनिस.
डेनिस तूच सांग नेमकं काय घडलं होतं.
ॲक्च्युली काय आहे ना, मी छोटा छोटा गावामध्ये कोरिओग्राफर आहे, म्हणजे dance शिकवायचो आणि त्यामध्ये हिलाच पटवून टाकलं.
हां हां अच्छा, पटवून टाकलं. आणि मग पटवून टाकलं म्हणजे थेट आता घरीच घेऊन आला डेनिस.
हो, डायरेक्ट घरीच घेऊन आलो.
आणि मार्गारेट आज डेनिससाठी म्हणा, आपल्या सगळ्यांसाठी म्हणा, छान छान वेगवेगळे पदार्थ इथे बनवताना दिसते. सो सगळ्यांकरता खास सरप्राईज पडदा मी उघडतोय. हा पडदा असा उघडला आणि आता हा टेबल इथे दिसायला लागला. बघा तुम्ही टेबलवरती आपल्याला काय काय दिसतंय. मला असं वाटतं की हे सांगण्याकरता मी खरं तर डेनिसलाच बोलवायला हवं. डेनिस प्लीज प्लीज, आमचे सगळे दर्शक वाट बघतायत की टेबलवरती इथे काय काय आहे वसईकरांसाठी, म्हणजे खास दर्शकांसाठी
हा नाताळचा सण आहे आणि कुपारी म्हटल्यानंतर आमच्याकडे हे पारंपरिक पदार्थ आहेत सगळे.
काय काय ते पहिले या डिशपासून सुरुवात करू.
ह्यामध्ये ह्या करंज्या आहेत.
हां
ह्याला मी रेवाळा बोलतो. हे ढेसकं आहे, हे नारळाचं पाक आहे, नारळ पाक. आणि हे आहेत आपले नानकटाई. ह्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे नवीन पिढ्यांसाठी. ह्याच्यामध्ये खजूर आणि आपण बदाम टाकलेला आहे आणि त्याचे छोटेसे रोल बनवलेले आहेत. हे आहेत बेसनचे लाडू आहेत, रव्याचे लाडू आहेत, हे शंकरपाळे आहेत.
हा
आणि हे आता माझ्या बायकोने बनवलेले फुगे आणि रोट्या आहेत.
हा प्रेम आहे ते. <laughs>
जोडीला हा केक आहे आणि हे द्राक्षापासून बनवलेली वाईन आहे.
नीट ऐका, ही द्राक्षापासून बनवलेली वाईन आहे ही ही अशी छान मस्तपैकी ती थोड्या वेळाने आपण चाखणार आहोत. हे सगळे वेगवेगळे पदार्थ तुस्कानो कुटुंबाच्या घरी आल्यानंतर नाताळच्या या निमित्ताने तुम्ही चाखू शकता. त्याचा पाहुणचार फार वेगळा असतो, लज्जत वेगळी असते, चव वेगळी असते. आणि मी कशाला आमंत्रण देऊ तुम्हाला, म्हणजे स्वागत तर डेनिसने केलेलं आहे, आमंत्रण मार्गारेटच तुम्हाला देईल. मार्गारेट,
आपल्या सगळ्यांना नाताळच्या हानाकरता माघारा जे का पदार्थ केल्यात ते चाख्या दो, तुमच्या सगळ्यांना मी आमंत्रण देते.
आणि आमंत्रण इकडे संपत नाही, कारण जसं इकडे खाद्यपदार्थ आहेत तसं इकडचं संगीत, इकडची गाणी सुद्धा ही खूप खासियत आहे, ते सुद्धा होऊन जाऊ दे थोडं.
वा डेनिस.
कै जाते माझे सेनापती, कै जाते माझे सेनापती, मुंबईला जाते माझे गुलगुले राणी, मुंबईला जाते माझे गुलगुले राणी, मुंबई जाते माझ्या लाडक्या धन्या धन्या आणल का ग शायली जेला, धन्या आणल का ग शायली जेला, मुंबई जात माझ्या लाडक्या धन्या धन्या आणल का.
लाल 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 पोरी गुलाबी गाल, गुलाबी गाल तुझे कोण केले लाल गो, गुलाबी गाल तुझे कोण केले लाल गो, वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईच्या पोऱ्या शोभेला बर.
ला ला ला.